Awaj India या चॅनलनं loksabha दोन हजार चोवीस या बाबतीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा कानोसा आणि त्याचबरोबर देशाच्या भवितव्याच्या निवडणुकीसंदर्भामध्ये जी भूमिका पब्लिकला विचारत आहे त्याबद्दल मी या चॅनलचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आजकाल गोदिया मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातनं जी काही वस्तुस्थिती देशासमोर खोटी मांडली जाते त्याला जर Awaj India प्रत्युत्तर देणार असेल तर या चॅनलचं मी indiaaghadiचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्याध्यक्ष म्हणून मी स्वागत करतो. मुळात राम मंदिर, राम हा श्रद्धेचा विषय आहे, राजकारणाचा नाही. आणि ज्या घाई गडबडीनं मोदी सरकारनं जे राम मंदिराचं उद्घाटन केलं, याच ठिकाणी राम मंदिराचा मुद्दा लयास गेला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण चारही बाजूच्या चारही शंकरापीठाने पीठाच्या अध्यक्षांनी त्या प्राणप्रतिष्ठापनेला विरोध केला. मग ज्यांच्या जीवावर हा धर्म उभा आहे त्यांनीच विरोध केल्यानंतर भाजपनं ज्या पद्धतीनं दाबून कार्यक्रम केला त्याचा पश्चाताप त्यांना आता होताना दिसत आहे. दुसरी गोष्ट, लोकशाही धोक्यात आहे का? तर शंभर टक्के. लोकशाहीमध्ये पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा केला आणि हा साजरा करत असताना संविधानाला सुद्धा पंच्याहत्तर वर्ष नुकतीच पूर्ण झालेली आहेत. आणि अशा वेळेला एका बाजूला लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि एका बाजूला संविधान धोक्यात आलेलं आहे. त्यांना संविधानच बदलायचं आहे आणि वारंवार कर्नाटकातले हेगडे म्हणून जे खासदार आहेत ते त्याचा कायमपणानं उल्लेख करतात. आम्ही तत्वाचं राजकारण करतो आहोत. चारशे पंचेचाळीस जागा निवडून येऊन देखील राजीव गांधींनी कधी भाजपमुक्त भारत करतो, कधी स्थानिक आघाड्यामुक्त भारत करतो असं कधीही वक्तव्य केलं नाही. परंतु तीनशे तीन जागा निवडून आल्यानंतर एवढी मस्ती येते कुठून? खरं म्हणजे लोकशाही टिकायची असेल तर विरोधी पक्षही असला पाहिजे, सत्ताधारी असला पाहिजे, विरोधकांचा अंकुश असला पाहिजे, ही भूमिका कायमपणानं अस्तित्वात असली पाहिजे. परंतु भाजपला विरोधी पक्षच नको आहे ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि ती निषेधार्थ आहे. आता खरं म्हणजे महाराष्ट्राचा निकाल जर सांगायचं झालं तर आज तेरा ते चौदा सीटाच्या वर ही महायुती येणार नाही. आणि म्हणूनच जागा वाटप करत असताना सोबत ज्यांना घेतलेलं आहे, मग अजितदादा पवार असतील आमच्या राष्ट्रवादीमधनं फुटून गेलेले, दुसरे शिवसेनेतनं फुटून गेलेले एकनाथ शिंदे असतील, त्यांना तेरा खासदार पाहिजे आहेत, ते त्यांना दिले जात नाहीत. अजित पवारांना सहा जागा पाहिजे आहेत, त्या त्यांना दिल्या जात नाही आहेत. याचा अर्थ दोघांचाही त्यांनी कार्यक्रम हा निश्चितपणानं केलेला आहे असं मला वाटतंय. कोल्हापूरमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना कुठंही न जाता तिकीट जाहीर केलेलं आहे आणि कोल्हापूरचे छत्रपती हे जनतेच्या आग्रहाखातर उभारलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मग याच्या मागे त्यांना निवडणूक लढून लढवता आली असती का नाही? तर नाही, शंभर टक्के आली असती. परंतु ज्या वेळेला देश अडचणीत आहे, संविधान अडचणीत आहे आणि त्यामुळं शाहू महाराजांचा वारसदार जर वाड्यामध्ये शांत बसला तर हे समाजाला मान्य होणार नाही. म्हणून शाहू राजांनी ही निवडणूक लढवण्याचा जनतेच्या आग्रहास्तव निर्णय घेतलेला आहे. आणि कोल्हापूरच्या तमाम ह्या सहा तालुक्यातल्या जनतेनं आता शाहू महाराजांच्या बाजूनं कौल देण्याचं सुरुवात केलेली आहे. तसंच महाराष्ट्राची परिस्थिती पाहता ज्या फडणवीसानं मी पुन्हा येईन ही भूमिका केली आणि परवा एका टी व्ही चॅनलवर निर्लज्जपणानं बोलताना मी पाहिलं की मी येताना दोघांना बरोबर घेऊन आलो, मग ह्यात काय पुशांकी आहे? दुसऱ्याचे पक्ष फोडायचे आणि मग आपण सत्तेवर आलो या म्हणण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भूषण आहे असं मला वाटत नाही. स्वतःच्या हिमतीवर निवडणुका लढवल्या पाहिजेत, स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर इलेक्शन लढवल्या पाहिजेत. परंतु आज भाजपचा कार्यकर्ता हा अभावानंच दिसत आहे. कोल्हापूरची परिस्थिती जर तुम्ही बघितली, मध्यंतरी कोल्हापूरचे पालकमंत्री यांनी एक महायुतीचा त्यांनी एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये भाजपचे का चेहरे अगदी अभावानंच दिसले, ही वस्तुस्थिती आहे. मग त्या ठिकाणी मुन्ना महाडिकांचं वर्चस्व दिसलं, मुश्रीफ साहेबांचं वर्चस्व दिसलं, शिंदे गटाचं वर्चस्व दिसलं, परंतु भाजप हा स्थानिक हा अस्तित्वहीन दिसला. आणि हे आता भाजपच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी याचं कुठंतरी आत्मपरीक्षण या निमित्तानं, या निवडणुकीच्या निमित्तानं करावं. आणि महाराष्ट्रामध्ये तरी दोन हजार चोवीसला या कोल्हापुरातील हातकणंगल्यामध्ये ज्याला आम्ही पाठिंबा देईल तो शंभर टक्के विजय होईल. महाराजांच्या विजयाला आता कुठल्याही याची गरज नाही आहे. महाराजांचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद.
काँग्रेस पक्षाची महाराष्ट्रातली स्थिती आणि देशातली स्थिती, राहुल गांधींनी ज्या दोन यात्रा काढल्या त्यामुळे ह्या देश हा देश प्रचंड प्रमाणाने ढवळून निघालेला आहे. या ठिकाणी युवकांचा असेल, बेरोजगारांचा असेल, शेतकऱ्यांचा असेल आणि उद्योगधंद्याचा असेल, सर्वजण या ठिकाणी देशातील लोक वंचित आहेत. त्यांना त्या विकासापासून त्यांच्या धोरणा त्यांच्या कार्यक्रमापासून वंचित राहावं लागलेलं आहे. शेतकरी अडचणीत आहे, उद्योगपती अडचणीत आहे, विद्यार्थी अडचणीत आहे, स्त्रियावर अत्याचार अत्याचार होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये देशात एक अंडर करंट आहे. लोकांना वाटत असेल चारशे पार हे काही जाणार नाही आणि निश्चितपणानं जनता दे देशातली जनता शून्य आहे आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागे कौल देईल. महाराष्ट्रातील सद्य परिस्थितीत तीस ते चाळीसच्या वर ह्या महाविकास आघाडीच्या से सीटा निवडून येतील आणि देशात किमान बहुमतापर्यंत महाविकास आघाडी निश्चित जाईल याची या ठिकाणी मला खात्री वाटते.
निश्चितच भारत जोडो न्याय यात्रा काढण्यापूर्वी पहिल्या प टप्प्यामध्ये राहुलजींनी भारत जोडो यात्रा काढली होती, जिचं सा <clears throat> जी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतचा पट्टा होता. त्याच्यानंतर ज्या राज्यांच्या निवडणुका झाल्या त्याचा परिणाम आपण म्हणजे तेलंगणा असू दे किंवा कर्नाटका असू दे, ह्या दोन्ही राज्यांच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्याचा परिणाम आपल्याला दिसून आला आहे की न्याय यात्रेनंतर आलेल्या निवडणुकांवरती निवडणुकांचा नक्की रिझल्ट कसा आला आहे तो. त्याचप्रमाणे तो पहिल्या टप्प्यामधली भारत जोडो यात्रा संपल्यानंतर दुसरा टप्पा होता भारत जोडो न्याय यात्रा. कारण की पहिल्या यात्रेमध्ये पहिल्या भारत जोडो यात्रेमध्ये ज्या वेळेला समाजातील दुर्लक्षित घटकांबरोबर राहुलजी जोडले गेले त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपल्या म्हणजे अजूनसुद्धा परिस्थिती तो बरीचशी वेगळी आहे, बराच घटक दुर्लक्षित आहे आणि त्याच्यामुळे मग त्यांनी पुन्हा एकदा दुसरी जी यात्रा काढली भारत जोडो न्याय यात्रा, ही पूर्वेकडून पश्चिमेकडे ईशान्येच्या कोपऱ्यातून सुरुवात केली मणिपूरपासून आणि पश्चिमेला मुंबईपर्यंत संपवली. ह्याच्यामध्ये त्यांनी समाजातील बहुतांश दुर्लक्षित दुर्लक्षित घटक, श्रमिक असू देत, शेतकरी आहेत, महिला आहेत, युवक आहेत, या सगळ्यांच्या अडचणी समजून घेतल्या, ह्या सगळ्यांना आपल्यासोबत जोडून घेतलं. त्यामुळे आज ह्या सगळ्या घटकांमध्ये सुद्धा एक चांगली भावना आता निर्माण झालेली आहे. त्यांच्या मनामध्ये एक आशा दिसते, त्यांना उद्याचं एक भविष्य त्यांच्या नजरेसमोर दिसतंय की नक्की आपल्याला आपण म्हणजे एकदम निराश होण्याची गरज नाही, आपल्यासमोर अजून आशा आहे, आपण अजून आपलं भवितव्य सुधरवू शकतात. हे जो त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आली ह्याचा परिणाम आपल्याला आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये दिसून येईल आणि ह्याचं जे मत म्हणजे जो जी भावना आहे यांचं निश्चितच याचं रूपांतर मतांमध्ये होईल. indiaaghadi म्हणून जी आपली एक आघाडी आपण एक अलायन्स फॉर्म झालेली आहे त्या indiaaghadiच्या उमेदवारांसाठी हे निश्चितच फलदायी ठरणार आहे ती यात्रा.
पहिल्यांदा भारतामधल्या ज्या लोकशाही आहे, भारतामधल्या ज्या निवडणुका होतात त्या लोकशाही पद्धतीनं होतात आणि ह्या लोकशाही पद्धतीनं होत असताना संविधानाच्या article three hundred and twenty six तीनशे सव्वीसनुसार जो मताचा अधिकार आम्हा लोकांना मिळाला त्या मताच्या अधिकारावर या भारतातल्या लोकसभा असतील विधानसभेच्या निवडणुका होतात.
राजकारणाच्या विषयावर बोलायचं झालं तर indiaaghadi असेल किंवा महाराष्ट्रातली महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, ही खऱ्या अर्थानं जे प्रतिनिधित्व आहे ती द्यायला तयार नाही. मग त्यामध्ये अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, जनजाती असेल, या कोणत्याही नवीन प्रवर्गाला, नवीन नेतृत्वाला ही लोकं प्रतिनिधित्व द्यायला तयार नाहीत. आणि जी ई व्ही एम मशीन आहे, या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून सुद्धा जे खरे प्रतिनिधित्व संसदेत जायला पाहिजेत, आमच्या विद्यार्थ्यांची बाजू संसदेत मांडायला पाहिजेत, आमच्या विद्यार्थ्यांची बाजू विधान परिषदमध्ये मांडायला पाहिजेत, विधानसभेमध्ये मांडायला पाहिजेत, असं कोणीही आम्हाला दिसत नाही. आमची तर ठाम अशी मागणी आहे की ही एम बश ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून भारतातल्या निवडणुका झालेल्या आहेत त्या आता बंद झाल्या पाहिजेत, बॅलेट पेपरनं निवडणुका झाल्या पाहिजेत, कारण विद्यार्थ्यांच्या समस्या या न संपणाऱ्या आहेत. आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाच्या आदेश एक आहे, पॅराग्राफ ट्वेंटी एट आणि ट्वेंटी नाईनमध्ये जे जजमेंट दिलं त्यामध्ये सु मान्य सुप्रीम कोर्ट असं म्हणते की भारतामधल्या ज्या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून निवडणुका होतात त्या फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट, मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून होत नाहीत. याचा अर्थ सुप्रीम कोर्टाचं असं मत आहे की ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून ज्या निवडणुका भारतामध्ये होतात त्यामध्ये घोटाळा करता येतो, म्हणून असं स्टेटमेंट नेत्यांच्या माध्यमातून दिलं जाते. आम्ही असं म्हणतो नुसतं स्टेटमेंट देऊन चालणार नाही, तर ई व्ही एमच्या विरोधामध्ये रस्त्यावरची लढाई आम्हा लोकांना लढावी लागणार आहे आणि जोपर्यंत रस्त्यावरची लढाई आपण लढत नाही तोपर्यंत ई व्ही एम मशीन आहे की भारतातून हद्दपार होणार नाही. जे ई व्ही एम मशीन जपाननं निर्मिती केली ते जपान ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून निवडणूक जपानमध्ये घेत नाही, बॅलेट पेपरनं घेते आणि भारतामध्ये या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून निवडणूक होत असताना म्हणून आमच्या विद्यार्थ्यांच्या अन्याय अत्याचार होते असं ठाम मत आहे आमचं.